नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे की आपल्या जमिनीचा pH आणि सामू हा विषयावरती आपण चर्चा करणार आहे आज, की याची गरज किती जमिनीमध्ये आणि हा मेंटेन करणं किती गरजेचं आहे. जनरली जो pH असतो जमिनीचा आपला शेतकरी मित्रांनो, तो आपला 6.5 ते 7च्या दरम्यान पाहिजे. पण काही वेळेस आपल्याला तो pH वाढावा पण लागतो आणि काही वेळेस कमी पण करावा लागतो शेतकरी मित्रांनो. जर कमी जास्त जर केला तर त्याचे महत्त्व आपल्या जमिनीमध्ये खूप आहे आणि आपल्याला कोणतं खतं अपटेक करण्यासाठी जे pH कमी झाला पाहिजे, कोणतं खतं अपटेक करण्यासाठी वाढवलं गेलं पाहिजे, हे पण गोष्टी आपल्याला समजणं खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी मी तुम्हाला गोष्ट सांगणार, काही शेतकरी मित्र खूप मोठी चूक करताय आजकाल, माझ्या लक्षात निदर्शनात आली आणि माझ्या चर्चात पण आली शेतकरी मित्रांनो. भरपूर शेतकरी मला म्हणताय की ज्यावेळेस काही काही शेतकरी मित्रांनो एक तर जे बेसल डोस टाकतात, दुसरा डोस टाकताय, त्याच्यामध्ये कीट वापरताय. कीट वापरले, एका शेतकरी मित्रांनी काय केलं शेतकरी मित्रांनो की बेसल डोस टाकला, त्याच्यामध्ये एक कंपनीची किट पण वापरली आणि 2-3 दिवसानंतरच शेतकरी मित्रांनो ऑक्साईड फॉर्ममध्ये कॅल्शियम नायट्रेट दिलं त्याच्यामध्ये त्या पिकाला. तर मित्रांनो ते 2-3 दिवसानंतर ते अद्रक प्लॉट एकदम पिवळं होऊन गेला. तर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस कॅल्शियम देतो आपण, कॅल्शियम दिल्यानंतर zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, copper sulphate, magnesium sulphate, ammonium sulphate, potassium sulphate हे जे खते जमिनीमधले हे अपटेक होणं बंद होऊन जातं शेतकरी मित्रांनो. हे खतं एकदम पूर्ण म्हणजे फिक्स होऊन जातं जमिनीमध्ये, कॅल्शियमसोबत रिॲक्शन करत नाही, म्हणजे केमिकल रिॲक्शन जी कॅल्शियमसोबतची ती पूर्ण घडत नाही आहे. याच्या जे जमीन आपण येत असतो, कॅल्शियम दिलेलं असतं, तिथं ही पूर्ण केमिकल रिॲक्शन थांबून जाते शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे हे विद्राव्य खतं हे जमिनीमध्ये याचं स्थिरीकरण होत नाही आणि जे त्याच्यामुळं काय होतं आहे की तो प्लॉट हे पूर्ण पिवळा झालेला आहे शेतकरी मित्रांनो. मला तो शेतकरी भेटला आणि मी म्हटलं तुम्ही खूप मोठी चूक केलेली आहे. त्या चूक सुधारण्यासाठी त्यांना आपण एक अनफिक्स बॅक्टेरिया दिले होते शेतकरी मित्रांनो ते करण्यासाठी आणि त्याच्यानंतर थोडं थोडं आता प्लॉट तो रिकवर होतो आहे. त्या अशा चुका करणं खूप आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे शेतकरी मित्रांनो, अशा चुका आपल्याकडनं झाल्या नाही पाहिजे. तर तुम्हाला सांगतो की मी जर आपण आता आपल्या जमिनीचा जर इथला जर ह्या मुळ्याच्या कक्षातला जर pH आहे शेतकरी मित्रांनो, हा जर तुम्ही 8 वरती जर असेल तुमच्या जमिनीचा pH, तुम्हाला pH metre असेल तुमच्याकडे किंवा तुम्ही pH check करत असाल तर अद्रक पिकामध्ये पण pH खूप मोठं महत्त्व आहे शेतकरी मित्रांनो. जर तो pH 8 असेल तर तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, नायट्रोजन ही जे 4 खतं शेतकरी मित्रांनो, हे 4 खतं तुम्हाला उपलब्ध होतील 8 pH असल्यावरती. त्याच्यानंतर pH 7.5पर्यंत जर असेल शेतकरी मित्रांनो, 7.5पर्यंत pH असेल, तुम्हाला फॉस्फरस, पोटॅश, कॉपर हे 3 खतं उपलब्ध होतात शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जर pH 7.7 किंवा 7.2 जर असेल तर बोरॉन उपलब्ध होतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे बघा किती म्हणजे आपल्या pHचं महत्त्व आपल्या जमिनीमध्ये किती आहे तुम्हाला याच्यावरून लक्षात येत असेल. आणि जर 6.5 pH असेल मित्रांनो, 6.5 जर pH असेल तर झिंक, फेरस, मॅग्नीज हे 3 अन्नद्रव्य जे मुख्य अन्नद्रव्य अद्रक पिकामध्ये लागणारे ते इथं आपल्याला उपलब्ध होत असतात. हे आपल्या याच्यावरून लक्षात येते शेतकरी मित्रांनो. आणि ज्यावेळेस आपण पाणी देतोय शेतकरी मित्रांनो, कोणतंही खतं आपण अद्रकीला पाणी देतोय तर आपल्याला प्लेन पाणी द्यायचं नाही शेतकरी मित्रांनो. पूर्ण आपल्याला नुसतं प्लेन पाणी सोडायचं नाही अद्रक पिकाला. जर तुम्हाला पाणी देणं असेल तर पाणी देण्यासाठी ज्यावेळेस समजा 2 घंटे जरी मोटर चालवायचं असेल शेतकरी मित्रांनो, तर 2 घंटे आपल्याला आपल्या जमिनीमध्ये खत गेलं पाहिजे. विदाऊट जर सेपरेट पाणी दिलं तर आपला प्लॉट पिवळा पडण्याची शक्यता असते, न्यूट्रंट लॉस होण्याची शक्यता असते. जर तुम्ही इथं 2 घंटे सेपरेट पाणी दिलं तर याचे मुळ्याच्या कक्षेतले अन्नद्रव्य शेतकरी मित्रांनो ते पूर्ण खाली वॉशआउट होऊन जाते, बेडमधून खाली येऊन जातात. त्यामुळं हे पाणी आपल्याला विदाऊट खताचं पाणी द्यायचं नाही. आपल्याला जोपर्यंत 2 घंटे मोटर चालायचं, ज्या आपण कशानं पण पाणी देतच, जे ड्रीपनं आपण खतं देतो ते खतं आपण जर पंपन देत असेल तर ते स्लोली का होईना आपल्याला या 2 घंटे आपल्याला ते खत स्लो मोडवरती आपल्याला याला द्यायची. तर पाणी पण आपल्याला देणं थांबवायचं शेतकरी मित्रांनो, असं सेपरेट पाणी द्यायचं नाही आपल्या पिकाला. याच्यात पण भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आला, तुम्ही पाणी दिला आणि माझा प्लॉट पिवळा झाला. तर शेतकरी मित्रांनो, सेपरेट पाणी दिल्यावरती आपला प्लॉट पिवळाच होणार आहे, कारण की नुसतं पाणी जर पिलं तर हे न्यूट्रंट लॉस होऊन जाणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुळाच्या कक्षामधले जे न्यूट्रंट आहे ते पूर्ण वॉशआउट होऊन जाणार आहे. आणि जर ह्या गोष्टी आपल्याला नक्की करायची तर तुम्ही शेतकरी मित्रांनो जर असं सामूहिक या पद्धतीने जर खत नियोजन केलं तर तुम्हाला जे अद्रक पिकामध्ये येणारे कंदकूच, मूळकूच, सड, स्टेम रॉट, फ्युजेरियम, विल्टिंग, करपा हे जे रोग आहे शेतकरी मित्रांनो हे आपोआपच आपले कमी होणार. त्यामुळं आपण खताचं नियोजन ॲक्युरेट करणं खूप खूप गरजेचं शेतकरी मित्रांनो. हे सर्व आपल्या खताच्या नियोजनावरतीच या सगळ्या रोगाचं जे येणं जाणं अवलंबून असतं शेतकरी, त्यामुळं नक्की खताचं नियोजन व्यवस्थित करा, तुम्हाला याचा फायदा होईल. धन्यवाद.